कसो इलय आहे ना माझा माका माहिती. थांब.
पाऊस पहिला पडला आणि पाणी लागलं.
हा.
50 भर खेकडा असं दिसणार बघा.
म्हणजे असे पूर्ण खेकडे दिसतात.
नुसतं खेकडं दांडगं दांडगं. आता हे आहे बघ तिथं असं.
हा हा हा.
लय मोठी असं असते.
हा हा.
एक नंबर हो. हा.
ह्याच्यातच होते सकाळी.
आताच काढले रे, त्याच्यामुळे मासे नाही, नुसतं काढले, नुसते काढले.
हम्म.
हा हा, दे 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 दे.
सगळी अंड्यावाली आहेत ना हे?
सगळे सगळे आता अंडी लावलेली पण असते.
लावलेली पण असते. नमस्कार मंडळी, आता मी आमच्या गावच्या मोहळात दिलंय जे काकांनी तुम्ही किवाचा व्हिडिओ बघितलेलास ते बघा पाठीमागे गणेश काकांकडे येईल. तर त्यांचं क्यू काय क्यूवात काय मासे भेटले नाही, कारण काल भयंकर पाऊस लागलो त्याच्यामुळे क्यू बुडालो ना पूर्ण
आणि आता सकाळपर्यंत पाणीच सगळं
पाणी जातं. त्यांच्या कोपऱ्यात मासे पडले आणि त्यांनी पण बरेचसे मासे पकडले नाही तर त्यांच्याकडचे हय पण क्यू घातलास तर हय पण क्यू त्यांनी घातले, तो आपण आता बघूया.
किंवा किव घातलं यायचं. हो का असं दाखवी मोरयेवर शेतात.
बरा केलास. मग तकडे जाऊन बघितलेलास काय, काय गावल्याला काय?
मी आता खाली जाऊन दाखवलं. हा, ते आता त्याच्यातच गावली आहेत ते बघ उडिओ घालतो.
अच्छा, हे आयडिया भारी केला.
ते बघ ते बघ ते बघ जातो, ते बघ जातो.
हा, किंवा जातात ना.
हा, ते बघ उडालतो, ते बघ जातो. आणि वरतून खाली येतात ना ते बघ तिकडे फिरतात ते इथे.
हम्म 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 हम्म. तुम्ही आता काढून झालास एकदा?
आता काढलंय ते काय.
होय होय, बघा उडी टाकते.
हम्म.
हे पण खूप उडी टाकतं. या पहिलाच वर्ष असतात ना की डबल पाऊस लागलो असो?
हो ते बघ. हो हो हो, पहिलाच पहिलाच.
हा, नाही तर एकदाच काय.
नाही तर जून महिन्यातच मासे चढतात, मे महिन्यात नाही कधी.
हो, हे आता जून आहे, ह्यो प्रॉपर ह्यो सण ते म्हणजे ह्यो ह्यो सण म्हणते माणसं माशांचो दिवस हा चढाचो, चढणीच्या माशांचो.
हो हो, माशांचो प्रेरा. हो हो, होय होय होय. हे रातभर ही जी साठी होती ना ती वाहवान गेली मोठ्या पाण्यान.
हम्म
आता पाणी कमी झाला, आता वरचे मासे शेतावरती खाली येतात, ते बस साठावर साठावर फिरतात, ते मग नळ्यान तू पडणार नाही असं.
हम्म हम्म. हा हा.
आता हे चढणारेच फक्त चढणे तो लावलेलो आहे आणि ते उतारण्याच्या टायमात तो साठ खाली घेऊ होईल, नळ्यावर ठेवू होईल.
असं. हा. अच्छा, म्हणजे आता ते पण ते वरचो मासो आता खाली येऊ शकत नाही ना, तसंच राहतो.
मग ते त्याच्यात जाणार. हा, मग त्याच्या तो खाली येणार नाही आणि मग टोक्यातही मिळणार नाही, कारण तो वरच थांबतलो.
<laughs> मग आता उलट्या लावू का नंतर?
मग त्याच्या आधी साठ किंवा नळो पाठी पुढे करून साडा तेरा करू काय आता.
हम्म. किती आहे त्याच्यात या की?
एका तीन लावले.
तीन टोके लावला.
हो, कल दोन होते. आणि मागच्या मागच्या पाण्यात जवळजवळ एवढे एवढे दोन एक चार मासे मिळालेले, असले मोठे मळी.
हम्म. आता मोठे नाही,
आता रे ते काय बोटाही देत तरी अंगठे एवढे हो, अंगठे एवढे असत.
बघू तरी येवा.
ही एक करमणूक असा, एक मजा येता.
<laughs> मजा आहे.
हो, ही का आमची बायको.
<laughs> आणि आज संकष्टी या.
हो. ते हे आता हे घमेल्यातून जिवंत आणलंय मी. आणि त्याचा व्हिडिओ केलं आणि आता ह्याच्यात, हो, ह्याच्यात ओतलंय ते.
<laughs> जिलाक मळी आहे तो बहुतेक.
सगळे मळवी असं.
ह्या काय उभरा ना काय?
हे तर मोडका ते.
<laughs> सगळी अंड्यावाली आहेत ना हे?
सगळे सगळे. आता अंडी लावलेली पण असते.
लावलेली पण असते. मोठो मासा हातात येणार नाही आता.
लावणार नाही.
फातो काय समोर.
होय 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 होय, मोठो आहे तो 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 तो.
तो ह्यो हा तो फातू का आता?
नाही रे.
हा, हा, हा.
मळवो हा.
हे बघा मळी. ओ.
अरे देवा.
नाही धरते. जाऊन दे, चला.
होय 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 होय.
ह्यो मळी आहे ह्यो.
हा, मळवो आहे तो, होय.
नाही.
तो हा मळवोच आहे तो.
होय होय.
फातुकडा.
मळी हा तो. समज आता, समजलं तर का आता धरतोय मी, टेन्शन घेऊ नको. <laughs> एकदा दिसलं का मी बरोबर धरतोय.
हा हा, दे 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 दे.
कसलं मळी आहे बघा. असे तरी मळी आहे तर समाधान वाटतं ना.
ह्याच्यापेक्षा मोठे मिळालेले आहेत.
माझं नाहीत, माझं नाहीत.
मासे.
<laughs> आता मी परत जातो. काकांनी आताच काढून ठेवल्यानी तरी पण म्हटलं मायासाठी व्हिडिओ दाखवण्यापुरतं एक काढा. चप्पल आहे काढू काय? हे आता तुमका आडाऊ गावले बरे मासे ना? हा काय?
धोंड्यान ते ना सात पाणी कमी झाला.
हा. अच्छा.
बरोबर मग आता आता हातात धरलं तसले.
कधी मारलास?
भिजवले वरतून आणि तो पण तू गेले खाली.
खाली येऊ की त्यासाठी जाऊ? पाणी ना.
आताच काढले रे, त्याच्यामुळे मासे नाही. नुसतो काढले, नुसते काढले. एक अर्धो तास झालो असतो ना तरी जमला असता.
हा हा मग येऊ का अर्धा असा?
अर्धा पण नाही, दुपारपर्यंत ठीक आहे.
मग येते दुपारी. थोडं व्हिडिओ त्याच्यात ना करूया. तरी पण गावले हो चार पाच.
काय ना दोन ओले बघितलास?
हा, दोन ओले.
आणि एक आहे ना?
तो काढले. ते असे बारीक बारीक वाढले.
मग काका, हे मासे कधी पकडणार तुम्ही?
हा?
हे मासे कधी पकडणार?
ओके.
हे वरती थांबवलेले.
थांबवले, ह्या पाणी कमी झाला तर मग काटलेले नाही ते.
हा.
आता पाणी मोठं पावसाळ्यात तिथे परत वरच जात ते.
पण येतले ना खाली?
येतले, पण ते मग लय उशिरा येणार आता.
हे बघा, हे बघा, हे बघा, जा बाहेर जा फक्त. काकी हे काय दुर्वा काढता रे. हा, आज संकष्टी आहे. काय
कसे आधी?
सशासाठी काढतास? अरे पाय बघा किती आता हो.
मग
कारण उंब आता महिनो झालो.
हे भाजी केला ना. अरे हकडे काय जातं, हे तुळजाचे कोपरे ना, हे बघ, ते बघ काय औषध ते बारीक बारीक
काय
हळदीच्या.
उडी टाकत आहे.
होय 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 होय.
आता मी हे खाली नदीत जाते, काका खाली नदीत गेले, तिकडे जे क्यू घातले नाही ते. पण येताना वाटेत ना हे माका हे बघा, हे मेलेले मासे दिसतात. हे बघा, त्यांका पाणी नाही भेटला व्यवस्थित. एक एक मुळीयो बघा केवढं, एक एक मुळीयो बघा केवढं, त्यांका पाणी नाही भेटला म्हणून हे मेलेत ते. हे कसे मेले का पाणी भेटला नाही काय, पण हद बघा की तो मुळीयो बघा केवढं दाखवत आहे ह्यो. हे बघा, मोठी साईज आहे असं. आता मी नदीच्या साईडने नेलंय दिसेन आणि खाली तलावा. तुम्ही मागे व्हिडिओ बघितला असेल तर तुमका समजात, पण पाणी खूप आवडतं सगळे. ते काय उपयोग नाही.
ह्या काय बघ बघ ना, बाहेर पाणी पडलं.
बघलं हो, ते मळये मासे मेले कसे मासे कसे कसे ते
सगळे मेले. मरतात ते. काय त्यांना ऑक्सिजन लावत.
पाणी. हा हा, हय एक क्यू होतो आणि थंय एक क्यू होतो. पण आता काय झाला बघा, ह्याच्यात कोण बुडात?
काय कोण बुडा त्याच्यात मरण नाही.
पण मासे गेले असतील काय त्याच्यात किंवा हुरान गेले,
होय, काही एक नाही, हुरान गेले ते. खालून वाळू जाणार आणि वरून जाम होणार.
पण वावान नाही जाणार.
नाही नाही,
हो
एक मारलं नाही.
हा, तुम्ही कुठचे?
अरे गुराव ह्यो अजय.
हा, आमच्या इकडचे
ह्यो का राजू गुरुवाच्या घराच्या कडे सगळं
मुंबई असतास काय? त्याच्यामध्ये ओळख नाही.
गाडी घेऊन येली आता.
हा हा,
तुझी की एवढं पाऊस पडलो.
कधी का वरती पाऊस लागता नुसतो, सगळं मजा करत, सगळे विजा गेले.
आता मी परत वाड्याकडे गेलोय. तर वाड्याकडे गेले तर म्हटलं आता पाटील काकांकडे जाऊया.
होय.
पाटील काकांनी ना डोम्या आणि खून लावला नाही, तर त्याच्यात मासे नक्की भेटतील असं माका तर वाटत होतं. आणि 2-4 दिवस मी ना आशेवरच होते की आज पाऊस पडत, उद्या पाऊस पडत, कारण शेतातले जे मासे आहेत ना, जे पिला लावून गेलेले आहेत, ते आता परत रिटर्न जाणार, तेव्हा ते डोम्यात भेटणार. तर आता पाटील काका गेलेत आमच्या तिकडे दुकानाकडे दळा बांधून, तर त्यांची आता वाट बघूया. आता हे 4:30 झालेत आणि असं वाटलं की 6:45 झालेत संध्याकाळचे. पूर्ण काळोख केलं ना. ह्या काय
शेंगा.
हे ते दिवशीचे मग पहिले.
नाही, घरात येत्या पहिले शेंगा. भाजून ठेवल्या, हे केलं.
आणि मस्तपैकी गारगार पावसात शेंगे भारी लागतात.
लय. मग ह्याला संध्याकाळ काल भाजून ठेवले त्यांनी.
हा हा हा. काका येले दुकानावर ना आणि येताना आंबो आणले नाही कसं त्यांच्या झाडाचं. आता पावसात काही भेटता म्हणा.
बाद झाला का? हा?
हा, पाऊस पडतात तसं. इथून कट करा आता थोडं. वास बरं येता हो.
वास वेगळाच आहे तो झाड.
खायचो आहे हो.
धावतो तरी की शूटिंग करतो ते. आहे काय?
एक नंबर हा.
हा?
पावसामुळे जर आता खराबच चालले आहेत.
पावसान खराब झालं तुझं. टाकलं होतो बस नको.
जबरदस्त.
आंबा लय भारी. पाऊस पडला त्याने बाद झालं ते. लय लागलं आंबा त्याला. चल जाऊया का?
चला बघूया किती वाजता लावलास.
नको बाबा, ठीक आहे.
चल चल चल. लावलास कधी डोम्या?
डोंब सकाळी लावले.
काल संध्याकाळी नाही लावू, रात्री?
मग डोंब लावलं तर डोंब्याला काय झालं, गळ पडला वरती.
हा हा.
आणि डोंब्यात काय गेलंच नाही. मग ह्याच्यात मळवं गावलं 10-15.
कशात?
सुरी लावली तिथं सुरी आहे.
हा, रात्री गावले?
सकाळी.
सकाळी गावले.
हो.
<laughs> रात्री आम्ही पण गेलो, मळवे गावले.
मग हे औंधा दोन कलम लावले.
हा हा.
ही या कलम आणि हे या लावलं. आता हे साफ करणार सगळं कलम.
काय कलंबा लावलात?
हे एक, दोन, तीन, हे चार आणि तिथे एक आहे.
कुठची कलंबा?
ही वेगळी वेगळी आहेत सगळी.
देवगड की कोल्हापुरी?
वर बेळगाववाले आहेत.
बेळगाववाले. काय म्हणताय?
आता मी 25 आंबा काढून नेले त्या 2 दिवसात तेच.
अच्छा हा, म्हणजे 3 वेळा मोहरला या.
हा, तीन वेळा मारले. हे काय आंबा आहेत ते बा. हे बघ इकडं आहेत बघ.
<laughs> या साईडने पण दिसतात आंबे.
हे काय
म्हणजे हे जो आंबो आहे ना, ह्यो 3 वेळा मोहरलो हा.
हे बघ आंबे
पिकूक गेल्यात काय कच्चे आहेत.
कच्चे आहे ते.
हे लोणच्याक तरी घाला.
लोणचं नाही, हे काय वरती बघ किती आहे.
लोणच्याक नाही कित्या?
तरी 100 एक आंबा लागेल का? मी नेलं 50 वर का 2-3 दिवसापूर्वी. हे असं खाली खाली लागलेलं होतं, काढून नेलं.
हा हा, चला चला.
हे काय आत नाही बघ.
लोणच्याक नाही कित्या?
नाही नाही, तिथे काळं पडलं सर नाही ते.
पडल्या काळोख पडल्याशिवाय खोर
इथे खुरी आहे, यायला चालतं येते.
पुढे येऊ काय नको ना?
याच्या आतमध्ये खुरी आहे बघ. हे बघ, याच्या पुढे आहे खुरी, याच्या पुढे खुरी आहे पाण्याच्या.
काय? अच्छा, या पाण्याच्या पुढे खोरी या.
हा जरा दोन खुरी आहे, हा त्याच्या खालीच खुरी आहे.
आता पुढे जाणार की इथूनच काढणार तुम्ही?
नाही नाही, तिथे जायला माझी वाट आहे की.
हा,
आणि तिथं डोंबा आहे वरती.
आता काढून बघणार नाही काय आहे काय?
बघूया पाहिजे तर काय ते लावताना भिजा होणार.
अच्छा का? अरे इकडे डोंब्या लावलास आणि खून काय लावलास
इथं डोंबा लावलं, खून नाही लावाय, इथं डोंब लावलंय.
ना?
ते तिथं गळ पडला, दगड टाकला का नाही, तिथनं डायरेक्ट गळ पडला.
मात हा हा हा, होय, आपला डोम्या लावलेला काय गावला असा उडिया मारतो तो मासे.
मारत्या
होय होय, माशा उड्या घालतात. ते काय चिकाटले ते बघा, चिकाटले ते बघा, बघा हे बघा.
हा नाही का?
होय होय, नाही नाही, मी सांगते.
नाही नाही, ते गाड्या आहेत त्या. हा वरती मासा काही शिल्लक नाही.
ही सगळी तयारी आधी मे महिन्यात करून ठेवची लागते ना.
या औंधा केलीच नाही मी.
हा, चान्सच दिला नाही करायला.
इथं त्याला ठोंब घालणार होतो. इथं ठोंब घालणार होतो आणि लाकडं घालून इथं वत करणार होतो. इथं वत नव्हता. हे वासा बिसा नवा आणून घालतो मी त्याला.
आणि ते खून कुठे लावलेला मागे?
तिकडे लावतो वाटेवर. काय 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 नाही नाही, खेकडे तेवढे या काय हे बघ, 2-3 खेकडी आहे इथं, दोन
काय नाही, आणि फाटका
गेले. मासा नाही आहे
बारकी आहेत, बारकी आहेत मासे ते.
ही खेकडी आहे, खेकडी.
हा, त्या माशांका दिले 2-3.
नाही वरने आली वाहून का नाही जाते ते.
हा हा, चला होता असं व्यवस्थित लावून ठेवलं ना. आतमध्ये काय नाही, 3-4 म्हणतात खेकडेच होते.
माझ्या लेखाला असते.
काय डेंजर हा उतराचा म्हणजे काय?
चांगलं करणार का नाही, चांगलं केलं की ते ठेवत नाही.
हा, म्हणजे ही जर वाट चांगली केला ना तर कोण ना कोण येत राहू त्याला. आता वरती जातोय मी.
हे काय हे ना खाली आहेत की मासे?
काय काय हा इला इलाय खाली इलय मासे हत म्हणतात. चला खाली कसो इलय आहे ना माझा माका माहिती. थांबा एक मिनिट. तर याच्यात काका म्हणतात मासे हत बारीक बारीक.
हे बघ.
हा हा
हे.
एक नंबर हो.
हा तिकडे काढायचं नाही, होऊन पडला याच्यातच होत.
ह्याच्यातच होते सकाळी. हा हा
हे बघ, एका बाजू घेऊया.
म्हणजे चढणार होते आता.
चढणार आता संध्याकाळपर्यंत चढणार.
अच्छा संध्याकाळपर्यंत चढणार.
हे बघ.
हा बघा इथे पण गेला एक.
गेला ते पलीकडे आतनं जातोय तिथनं.
हा मग काय करूया हे?
मरू दे पिशवीला
काय
वर पिशवी त्यावर काठीच लावतो. चल
राहून दे आता, सकाळी बघूया. भयंकर एक नंबर वाटता. किती मेहनत आहे बघा मासे पकडू.
मासे लोकांनी वाटत्यात पण एवढं सोपं नाही ते.
हो एवढं सोपं नाही, कारण आमका माहिती आहे ना, आम्ही जाता होते माशांका, काय हाल होतात ते. ठीक आहे चला.
चला. आता तिथेच आतमध्ये जाणार संध्याकाळपर्यंत.
अच्छा मग काय तुम्ही संध्याकाळी काढू घेणार काय?
संध्याकाळी काढणार की अंधार पडता पडता.
मी येते संध्याकाळी.
आणि येणार तुला पाहिजे का?
हा माका नको नको नको, संध्याकाळी येणार.
नाही तर पाहिजे तर काढून देतो. हे बघ, हे कसं आहे काय माहिती आहे इकडं असं आहे. हे केजलेलं हे बघ असं हात घे.
हा हा समजला होते.
ते काढ.
लय भयंकर हा. वरती उतरणार त्यांना काकांचा काय विषय आहे माहिती तर कशा केलं नाही तसं वाट नाही कसं केलं नाही हा. तर काकांच्या मागे सगळे मासे घेऊन गेले. तरी कितीशे मासे होते मागे नेले ते?
जवळजवळ 50 भर खाऊन होती त्याच्यात, एवढी नेली म्हणून मी ते असं करतो.
हा मोठे सगळे. हा हा मग रिक्स घेत.
हे आज टाकली काल संध्याकाळी टाकाय नव्हती, आता ही काढून ठेवली.
चला चला येऊया संध्याकाळी.
हे आता तिसऱ्यांदा आलत बाई, चौथ्यांदा हे पुरं ते पावसानं उडालं.
हा हा
रायफल प्लीज, रायफल लावायची.
लाये लाये ते ना असे राहत नाही पडत उभे सहसा. जोडी सात असतात ते.
होय ऐका, नको मारायचं नका बाई, राहू दे, नको राहू दे, नको नको.
काय सांगता होय. मारू बाबा का? पाऊस चालू आहे, पाणी.
हे बघ असं इथं परत नाही ते.
हा पाणी वाढलं आता.
होय वाढलं की.
आता आम्ही परत इला मध्ये कॅमेरा बंद ठेव.
हे जाणार काय खरं नाही ते, लय पाणी झालं
काय लय पाणी आहे ना,
पाणी.
लय भयानक का आता.
मासे गेलं उडून ते सगळे.
काय?
मासे उडून जाते तसं.
होते ते सगळे गेले.
आहेत तसं.
हा, मगाशी जास्त होते.
<laughs> ते पण होते ते.
काय?
ते पण होते ते.
तास.
पाऊस पहिला पडला आणि पाणी लागलं.
हा.
50 भर खेकडा असं दिसणार बघा.
म्हणजे असे पूर्ण खेकडे दिसतात.
नुसतं खेकडं दांडगं दांडगं. आता हे आहे बघ तिथं असं.
हा हा हा.
लय मोठे असलं असतं याच्यात असतं.
पूर्ण पहिल्या पावसात.
पहिल्या पावसाला मरणाची मी ढकलून देतोय खाली.
यंदा पण होते ना?
होते. आता जाळी वर बांधायला लागणार. मातीचे बाप होणार.
अकडे खाली नदी आहे, आम्ही नदीत माशांका येतात. समोर रुमड पण असतात. ह्या खूप भयानक हा. मासे फक्त लोकांका दिसतात खातत,
होय, मासे.
पण ही एवढी मेहनत दिसत नाही हा. आहे ना, तर पाय घासायला तर डायरेक्ट खाली. जा खोरा ना तर आता वर घेतला नाही की त्या, तर आता पाणी जोरात येतला, पाऊस पडता, त्याच्यामुळे खोरा आता दबतला फोर्सने, तर वर घेतलेला बरा.
चला मंडळी, आता संध्याकाळ झाली आहे. व्हिडिओ आपण आता हे स्टॉप करूया. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला टाटा, बाय बाय.